गंगाखेडकरांना प्रथमतः नमस्कार करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले निराळ्या छातीने महाराष्ट्र आणून गेले. पोटभर हिंदुस्थानला घेऊन हजारांना लढून गेले. असे एकच राजा होऊन गेले, त्यांनाही देवाने स्वर्गात मुजरा केला, ते म्हणजे नावात रूपाने छत्रपती शिवाजी महाराज. या थोर महात्म्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि तुम्हाला सर्वांना, सर्व मान्यवरांना, ग्रामस्थांना आणि इथल्या कार्यकर्त्यांना, तुम्हाला सर्वांना सांगतोय, तुमच्या मनासारखाच कार्यक्रम होईल. फक्त तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या मनातल्या साऱ्या भावना मला कळताय. फक्त आपल्या कार्यक्रमात गडबड गोंधळ नकोय, कारण ही गर्दी भाड्याने आणलेली नाही, तर ही गर्दी तत्वानी आहे. ही गर्दी साहेबांवर प्रेम करून आलेली आहे. नाहीतर बाकीच्यांना वाटायचं ही बाहेरची गर्दी होते म्हणून कार्यक्रमात गोंधळ होता, असं वाटायला नको. आता सगळ्यांची नावं घेणं गरजेचं आहे, पण वेळ खूप कमी आहे, त्यामुळे सर्व मान्यवर आणि सर्व सेलिब्रिटी, रील स्टार ताई आत्याबाई सुद्धा आलेले आहेत, दादा आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राचं वातावरण आलंय, नांदेडचं वातावरण मिक्स झालंय. आता विचार करा, अहिल्यानगरचं वातावरण त्याच्यात मिक्स झालंय. मग आता धुराळा तर होणारच, विषय का. आणि सगळ्यात महत्वाचं, आज सगळे म्हणतात 5 वाजल्या प्रचार थंडवतो, प्रचार थंडवतो, आचारसंहिता लागते, पण मी तर मात्र म्हणेन आता खरा साहेबांचा प्रचार चालू झालाय. तुम्ही गर्दी बघा रे बाबा. आणि अजून एक उदाहरण सांगतोय, बरेच जण आले आले मला म्हणत होते घनश्यामची ऊन लय लागते, ऊन लय लागते, पण आज मुद्दाम तुम्हाला उन्हात सभा घेतलेली आहे. का माहिती का, जर आपण 2 तासात उन्हात बसलोय तर चटका लागतोय. जर आपण योग्य उमेदवाराचं बटन नाही दाबलं, रत्नाकर गुट्टे साहेबांचं बटन नाही दाबलं, तर 5 वर्ष तुम्हाला उन्हाची आणि विकासाची झळ सोसावं लागेल.
त्यामुळे हे सभेचं रिझन आहे. आणि आज तुम्ही सर्वजण लाखो जण साहेबांवरती प्रेम करून आलात. मला सांगा, साहेबांचं नाव काय आहे? रत्नाकर कुटे साहेब. मग मला सांगा, एका जिल्ह्यात एका तालुक्यात एकच रत्न असतो, एकच रत्न असतो. बाकी कोण असतात हे मी सांगत नाही. समजने वालों को इशारा काफी है. हे रत्नाकर कुटे साहेब आहेत, म्हणजे रत्न आहे, पण त्या रत्नाचं तुम्हाला काय करायचंय हे तुमच्या हातात आहे. आता अजून एक रिझन सांगतो. आताचे विद्यमान मुख्यमंत्री कोण होते? हा, काय बिझनेस होता त्यांचा? धंदा काय होता? रिक्षा चालक होते. मग मला सांगा गंगाखेड वासियांनो, आपला आमदार रिक्षावाला मालक का नाही आमदार बनवू शकत? आपला माणूस का नाही रिक्षा चालवू शकत? जर मुख्यमंत्री आपले झाले रिक्षावाले असतील, सर्वसामान्य माणसांची काळजी घेणार असेल, तर आपले रत्नाकर कुटे साहेब त्यांचं चिन्ह काय आहे? Auto rickshaw. Auto rickshaw देशाचं आणि महाराष्ट्राचं भाग्य उजाळते हे ध्यानात ठेवा. आणि एक सांगतो, आपण सर्व ग्रामीण भागातले फोर व्हीलरने गेल्या विकास करतो का रिक्षाने गेल्या विकास करतो? तुम्ही सांगा, जर एसीच्या गाडीने जाऊन विकास बघितला, पण रिक्षाने जर धक्के खात खात गेला तर जनतेपर्यंत रिक्षा जाईल का फोर व्हीलर? शेतकऱ्याच्या बांधावर आज रिक्षा जाते का फोर व्हीलर? शेतकरी, मजूर, कामगार रिक्षाने येतो का चार चाकीने फोर व्हीलरने? कामगार कशाने येतो? मग आपलं निशाण काय आहे? आणि अजून एक विधान मला सांगा, आपण सर्व ग्रामीण भागातले आहोत, आपण कधी 1 नंबर 2 नंबर वाल्याला मोठे केलंय? आपल्याकडे 1 नंबर आणि 2 नंबर मार्केटमध्ये कधी चालत नाही, कधी चालत नाही, कारण ते 1 आणि 2च असतात. पण 3 नंबर हे असतो सर्वसामान्य माणसाचा, तळागाळातल्या लोकांचा, या शेतकऱ्यांचा हे आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय, येणाऱ्या 20 तारखेला 1 2 नाही पाहायचा, तर डायरेक्ट आपला 3 दाबा. कारण तुम्ही 1 आणि 2 दाबला तर तुम्ही 5ला जाणार, पण तुम्ही 3 नंबर दाबलं तर येणाऱ्या भविष्यकाळात तुम्ही 1 नंबरला असणार आहेत. ही तुमची निवडणूक आहे. आज रत्नाकर कुटे साहेबांची निवडणूक नाही, ही जनतेची निवडणूक आहे आणि तुमची निवडणूक आहे. आज जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे हे ध्यानात ठेवा. आणि उद्याचा जो विजय असेल तो विजय साहेबांचा नसेल तर तुमच्या मतदारसंघातला असतोय. आई शपथ मला आज वाटतोय, थोडासा कमीपणा वाटतोय. जर या मतदारसंघात माझा जन्म असताना ओपन चॅलेंज gamasamdaravade फाकडे सांगतोय, पहिलं वोट मी रत्नाकर गुट्टे साहेबांना केलं असतं, पहिलं वोटिंग. पण नशिबाने मी अहिल्यानगरला गेलोय, नाही तर पहिलं वोटिंग आपलं असतं. अहो काय माणूस आहे, कसं आहे. आता माणसं म्हणतात विकास विकास विकास. ज्यांना विकास माहीत नाही ते विकासाच्या मुद्द्यावर बोलतात आणि ज्यांना विकास माहिती आहे ते विकासाच्या मुद्द्यावर कधीच बोलत नाही. त्यामुळं हे विकासाचं राजकारण कोणीही करू नये. आज साहेबांचे काम मी तर बाहेरचा आहे, आपण सर्वजण साहेबांची कामं बघितलेलीच आहेत. आज काय मतदारसंघाची परिस्थिती आहे, आज मागच्या बारीने मतदारसंघ कसा होता आणि आज मतदारसंघ कसा आहे हे तुम्ही सर्वांनी साक्षी लावल्यामुळेच मतदारसंघ दिसतोय. आज मला सांगा, आपण सगळेच म्हणतो निष्ठा निष्ठी राहिली नाही, निष्ठा निष्ठी राहिली नाही. मला सांगा, जर घरातला कारभारी जर घरात एक मत ठेवत नसेल तर माणसं कशी राहतील? त्यासाठी घरातला कारभारी सुद्धा चांगलाच लागतो. आणि आज मला सांगा, तरुण वर्गाची परिस्थिती, आज तरुण वर्ग सगळ्यात चुकी आहे. आणि मला एक सांगायचंय, आपण सर्वांनी ही निवडणूक आपल्या हातात घ्यायचे. आपल्या आता तुम्हाला कोणी आमिष दाखवेल, मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगतोय, मी gamasamdaravade माणूस असा आहे, कोणाला मी नाही म्हणत नाही बर का. एक ध्यानात ठेवा, 2 दिवस राहिल्यात, 8 18 आहे, उद्या 19 आहे आणि 20, 2 दिवस दणकून मटण खा, दणकून खा, सासरवाडीला पाठवा. 3 महिना मटण खायची गरज नाही पडली पाहिजे. दणकून मटण खा, आईश करा, काळजी करू नका. पण 20 तारखेला मात्र रिक्षाचं 3 नंबरचं बटन दाबायला विसरू नका. कारण जर आपला विकास करायचा असेल तर आपला उमेदवार निवडून दिला पाहिजे. 5 दिवस 5 दिवस पाया पडणारा नव्हे तर 5 वर्ष काम करणारा नेता निवडून दिला पाहिजे. नाही आता तुमच्या दारात येतील, तुमच्या पाया पडतील, डोळ्यातून पाणी येईल आणि नंतर तुमच्या डोळ्यात पाणी येईल. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणूनच म्हणतोय, आताची निवडणूक ही सगळ्यात वेगळी असणार आहे आणि आताची निवडणूक ही जनतेची निवडणूक असणार आहे. म्हणून हे रत्न गमवायचे का कमवायचे हे तुमच्या हातात आहे. तुम्ही सर्वांनी बिग बॉस बघितलाय ना? मग मला सांगा, बिग बॉस हा फक्त 70 दिवसांचा शो आहे, पण आमदार 5 वर्षांसाठी असतो.
darade
आली चिठ्ठी, बोला
काय ना साहेब.
बोला बोला. नाही आता किती चिठ्ठी होत्या, आता आपण घाबरत नाही, कारण तुमचं प्रेमच इतकं आहे. बोला बोला. हा, तर मला एक म्हणायचंय, चिठ्ठी वगैरे काय नाही, तुमची तिकडे इतका आवाज आला की साहेब म्हणले जाऊ द्या, बोलू द्या बोलू द्या. म्हणजे हे सगळं तुमचं प्रेम आहे, पण हे प्रेम आता मतदानाच्या रूपात व्यक्त करायची वेळ आलेली आहे. मला सांगा, आता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, मग मला तुम्ही सांगा, जर पुढच्या वेळेस सत्ता कुणाची येईल? सत्ता कुणाची येईल? हा, भाजपची. मग दुसरा जर उमेदवार दिला तर विकास होणार आहे का? मग आपल्याला रत्न कुठलं पाहिजे? हे रत्न आणि रत्न पारखायचे. मला तर वाटतं गंगाखेडवाल्यांना लय पारख आहे, कारण गंगाखेड जगात भारी आहे आज. त्यामुळं मी उमेदवारांविषयी जास्त बोलू शकत नाही. ते राईट रत्न पारखीत्यात, ते पारखलं की पुढं दिल्लीतच आवाज घुमणार. इथं नुसता महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीत आवाज घुमवायची ताकद आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब चहावाले, मुख्यमंत्री साहेब रिक्षावाले, म्हणजे हे जे नेते आपले सर्वसामान्यांचे नेते. मग हा माणूस नुसता मी शेतकरी पुत्र आहे, मी शेतकरी पुत्र आहे असं म्हणण्याने शेतकरी नसतो. खरा शेतकरी इथं बसलेला असतो. यांना विचारा खरी शेतकरी काय आहे. नाहीतर मी शेतकरी पुत्र आहे आणि आम्ही मुंबईला, आम्ही दिल्लीला, अशाने शेतकरी पुत्र कोणी नसतात. खरे शेतकरी पुत्र आहेत. आणि येणाऱ्या काळात आपला जर एखादा चांगला माणूस काम जर करत असेल तर बदल व्हायला नाही पाहिजे, कारण बदल जर झाला तर त्या माणसाला समजायला निम्म वर्ष निघून जाते. मग का मानण्यात निम्म वर्ष जाते? पण हे अनुभवी माणूस आहे ना, आपल्या ग्रामीण भागात म्हणे जुनं ती सोनं, मग हे जुनं ती सोनं आहे. हो, प्रचाराची वेळ संपत आली, कानात नोटीस आली, साहेबांना बोलायचंय. मित्रांनो, आपल्याला नोटीस आलेली आहे, पण जाऊ द्या, काय नाही, साहेबांना ठराविक मुद्दे मांडायचे आहेत. त्यामुळं सर्वांना एकच सांगतोय, मी परत एकदा 23 तारखेला येणार आहे, पण तेव्हा तुमच्या खांद्यावर गुलाल दिसला पाहिजे. दिसणार का नाही? एवढंच बोलतो. आणि कोणाचाही खावा मटण, फक्त रिक्षाचं दाबा बटन, पुढं पाठवायचं काम आपलंय आणि बाकीच्यांना घरी पाठवा. आजच राम राम करून टाका, आजच त्यांच्यासाठी आचारसंहिता जाहीर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.